नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा जाधव वस्ती कुंभारी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पत्रकार सत्यन्यूज चॅनल संपादक माननीय श्री तानाजी जगन्नाथ कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वागत गीत, विद्यार्थी भाषणे, देशभक्तीपर गीत, रेकॉर्ड डान्स, देशभक्तीपर गीतावर आधारित लेझिम डान्स तसेच डंबेल्स, घुंगूरकाठी, निशाण इत्यादी साहित्य कवायत घेण्यात आले. केंद्र स्तरावर रिले क्रीडा स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल वैष्णवी सुभाष जाधव, विभूती रतन पावरा, पूर्वा महादेव माळी व श्रेया महादेव माळी या मुलींचा मान्यवर पालकांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. पूर्वा महादेव माळी हिचा लांब उडी स्पर्धेत प्रथम क्रमांक व पन्नास मीटर धावणे द्वितीय क्रमांक, तसेच श्रेया महादेव माळी हिचा लांब उडी स्पर्धेत द्वितीय क्रमांक व शंभर मीटर धावणे स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल गौरव करण्यात आला. ध्वजारोहणापूर्वी शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य सौ अश्विनी मोहन जाधव यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ महादेवी माणिक जाधव यांनी केले. जिल्हा परिषद शाळा जाधव वस्ती कुंभारी शाळेत अनेक उपक्रम राबवत असून या शाळेची पटसंख्या चौसष्ट आहे. मुख्याध्यापक श्री भगवान नाईक सर यांनी प्रास्ताविक केले. सहकारी शिक्षक श्री रतन पावरा सर यांनी सर्वांचे आभार मानले. शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ राधिका विशाल जाधव, सदस्य श्री धनाजी पोपट जाधव, योगेश महादेव माळी, सौ जयश्री जितेश चव्हाण, अजित जगन्नाथ पाटील, श्री शंकर नाना जाधव यांनी शाळेतील मुलामुलींचे कौतुक केले. अनेक पालकांनी व मान्यवरांनी जिलेबी, गोळ्या, बिस्किटे, मिठाई, चॉकलेट पुडे इत्यादी मुलांना खाऊ दिल्याबद्दल शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष Tanaji Kadam यांनी आभार मानले. मुलांना खाऊ देऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.